महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. कोकणात जसा पारंपरिक पद्धतीने उत्सव जसा साजरा केला जातो, तसाच आम्ही मुंबईत सुद्धा हा उत्सव साजरा केला जातो. मी Swagat khot आणि ही माझी सर्व कुटुंब मंडळी पारंपरिक पद्धतीने आम्ही हा गणेश उत्सव मुंबईत साजरा केला जातो. या उत्सवाचा आनंद घ्या आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, तर या उत्सवाचा आनंद घ्या. मोरया मोरया जय.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा.
बोर्ड लावून पण गाड्या लागल्या.
गणपती बाप्पा.
पावावे निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती.
स्मरता नित्य आयो कामा प्रसादते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन.
असं डोळ्याला लावायचं. आरती घेऊन असं हात ठेवायचा डोळ्याला आणि मग असं डोक्याला लावायचं.
देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर.
थोडं रे पडेल बाबू, मस्करी नाही करायची.
विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्या त्याला मिळेल विद्या, धना त्याला मिळेल धन, पुत्रा त्याला मिळेल पुत्र, मोक्षा त्याला मिळेल गती. जपता गणपती स्तोत्र, सहा मासात एक फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळेल सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठणानुवादिला. ओम गण. आम्ही आमच्या घरी विधिवत कोकणासारखी ganpatichi Puja केली. जर तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कॉमेंट सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!